नमस्कार, सोमनाथ कदमबांडे आपल्या गावठी शास्त्रज्ञ यूट्यूब चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. आपण जे मध्ये जी व्हिडिओ टाकली होती त्याची वीस एम एम ते चार एम चार इंची पेप्सी पाईप रोलिंग करण्याचं जे यंत्र टाकलं होतं आपण, त्या यंत्राविषयी बऱ्याच शेतकऱ्यांच्या कमेंट आल्या होत्या की हे यंत्र आम्हाला एकतर तुम्ही तयार करून द्या किंवा आम्हाला त्याची मापं सांगा. आता विषय असा आहे, बरेच शेतकरी याच्यातले महाराष्ट्राच्या बाहेरचे आहेत, तर आपण त्यांना तर काय आपण देऊ शकत नाही तिथपर्यंत. तर आपण सर्व शेतकऱ्यांसाठी ते स्वतः कोणत्या तरी वेल्डरकडून तयार करून घेऊ शकतात, महाराष्ट्राच्या बाहेरचे जे लोक असतील ती. तर त्यांच्यासाठी आपण काय करू, आपण जे काही यंत्र बनवलं होतं त्याचं प्रत्येक पार्टचा माप आपण सांगणार आहे आणि यंत्र कसं बनवायचं ना ते पण प्रत्यक्ष बनवून दाखवणार आहे. तर चला, त्यासाठी आपल्याला काय काय साहित्य लागणार ते तुम्हाला सांगतो. सर्वात प्रथम आपल्याला बॉक्स पाईप लागणार आहे, एक बारा इंचाचा एक तुकडा लागणार आहे बॉक्स पाईपचा. त्याच्यानंतर एक आपल्याला अठरा इंचाचा एक बॉक्स पाईपचा एक तुकडा लागणार आहे. त्याच्यानंतर आपल्याला त्याच्यानंतर आपल्याला एक दोन इंचीचा पाईप लागणार आहे, बत्तीस इंच लांबीचा दोन इंची पाईप. त्याच्यानंतर आपल्याला एक यू पी व्ही सीचा पाईप लागणार आहे, जाड जाड असतो तो, तो एक लागणार आहे. त्याच्यानंतर आपल्याला एक पट्टी लागणार आहे अशा पद्धतीमध्ये, याला मध्ये आपला हा नट घुसन, हा नट घुसन एवढं असं होल लागणार आहे आणि हे आठ एम एमची ती तीन होल लागणार आहे त्याच्यासाठी, हे एक लागणार आहे. हा सहा इंचीचा नट लागणार आहे टीचा, सहा इंची लांबीचा टीचा नट आहे हा, हा एक लागणार आहे आपल्याला. त्याच्यामध्ये त्याच्यामध्ये आपल्याला हा एक बार आहे बा बारा एम एमचा, हा सहा इंचीचा एक तुकडा लागणार आहे. एक तसाच बार आहे बारा एम एमचा, शो आपल्याला आठ इंचीचा एक तुकडा लागणार आहे. आणि <clears throat> आपल्याला हे मे हे मेन बार आहे, हा मेन बार हा नऊ इंची ते दहा इंच तुम्ही घेऊ शकता. याला अशा पद्धतीने एक कट मारायचा, आडवा आडवा कट मारायचा म्हणजे याचा रोल सगळ्यात दोन माणसांचं काम तुमचं वाचवणार आहे, हा बार हे काम करणार आहे. तर ह्या बारचा रोल असा आहे, हे जमिनीत रोवण्यासाठी लागतो म्हणून साठी याला कट मारून घ्यायचा असा धारधार, म्हणजे हे तुमचं जमिनीत खोसण्यासाठी कामाला येणार आहे. त्याच्यासाठी तुम्हाला एक नट किंवा खिळा असला तरी चालेल, हा एक लागणार आहे. आणि हे थ्रेडचे थ्रेडचे दोन नट लागणार आहेत असे, हे लोखंडात पण सहज घुसतात, अशा साईजचे असतात हे, हे असे दोन नट लागणार आहेत. आणि त्याच्यासाठी आपल्याला हे एक लागणार आहे, प्लाउडचे दोन पीस लागणार आहेत, दोन नग लागणार आहेत. याची लेंथ ही जवळजवळ लांबी ही चौदा इंची आहे. चौदा इंचीचा हा पीस आहे याच्यामध्ये असा लांबीमध्ये चौदा इंचीचा. तर हे गोल कटिंग करण्यासाठी आपल्याला एक देशी जुगाड आपण केलेले हे लागणार आहे त्याला. कोन मापक आपण जे म्हणतो ना, तर ते कोन मापक आपल्याला देशी जुगाडामध्ये एक कडक तार घ्यायची आणि त्या कडक तारमध्ये ह्या व्ही आकारामध्ये आपल्याला एक कोन मापक तयार करायचं. त्याला ह्या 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 ठिकाणी एक मार्कर अटॅच करून घ्यायचा. आता ह्यो मी लब्बरमध्ये अटॅच केलेला आहे. तुम्ही याला आपलं चिकट टेप पण गुंडाळून हा अशा पद्धतीने पॅक करू शकता. आता आपला ही लांबी याची चौदा आहे. आता हे चौदाचं गोल करण्यासाठी आपल्याला काय करावं लागणार आहे, आता हे जे होल मी आधीच मारलेलं आहे तर याच्या ठिकाणी फक्त पोगरने काय करायचं, एक फक्त टिचका मारायचा, म्हणजे एक गल करायची. आणि त्या गलमध्ये काय करायचं, आता ही आपलं चौदा इंची लांबी आहे, हे चौदा इंचीचा चौदा इंची लांबीचं हे कट करायचं म्हणल्याच्यानंतर आपण सेंटरपासून धरणार आहे, म्हणून सात आणि सात चौदा म्हणजे सात इंचीचा हा ह्यो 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 भाग हा सात इंचीचा असणार आहे. तर टेपमध्ये टेपमध्ये काय करायचं, सात इंच, इथं सात इंच आहे, तर टेपमध्ये काय करायचं, ह्यो जे ह्यो जो मधला गॅप आहे का ह्यो सात इंच करून घ्यायचा. आता ही तार वापरताना कडक वापरायची हात, जेणेकरून तिला हात लागल्याच्या नंतर ती दबली नाही पाहिजे, अशी तार पाहिजे कडक आपल्याला पाहिजे तेव्हाच आपण याला असं दाबून कमी किंवा जास्त करू शकतो, तर तेव्हाच ही कमी जास्त झाली पाहिजे. तर त्यासाठी काय करायचं, ह्यो टेप घ्यायचा, टेपनी इथे ह्यो टोक ठेवायचा आणि हा टोक सातवर ठेवायचा असा. त्या अशा पद्धतीने बघा. आता ही माप तुम्हाला सात दिसते का, हे सात इंच माप. ते आता हे झालं तुमचं सात इंचीचं. तर हे सात इंचीचं माप झाल्याच्यानंतर इथं जी तुम्ही टिचकी मारलेली आहे पोगरनी, तर हा भाग याच्यात ठेवायचा आणि हे सा ह्यो ह्यो टोक इथं ठेवायचा आणि अशा पद्धतीने गोल वर्तुळ काढून घ्यायचं. हे गोल वर्तुळ काढून घेतलं की याचा रोल संपून जातो. तर अशा पद्धतीने हे करायचं. आणि हे कटिंग करण्यासाठी आपल्याला ग्राइंडर मशीनला हे लाकूड कापायचं पान लागणार आहे. हे एक पान तुम्हाला त्याच्यासाठी लागणार आहे कटिंग करण्यासाठी. आता हे आणि त्याच्यामध्ये मेन गोष्ट म्हणजे हा सायकलचा हाफ आहे, तर हा एक तुम्हाला लागणार आहे, अक्सल सकट लागणार आहे हा. तर याचा रोल काय आहे, हे शो रोल याच्यावरती तुमचं यंत्र बिंगणार आहे, तर त्याच्यासाठी हा सायकलचा हाफ एक लागणार आहे तुम्हाला. तर आता हे झालं याचे याचं साहित्य. तर आता हे तुम्हाला कसं बनवायचं ते तुम्हाला मी डायरेक्ट <clears throat> कसं बनवायचं ते तुम्हाला डायरेक्ट वेल्डिंग करून दाखवतो तुम्हाला. आता आता सर्वात प्रथम काय करायचं, आठ इंच आठ अठरा इंचीचा एक बॉक्स पाईप घ्यायचा, तो अशा पद्धतीत ठेवायचा आणि बारा बारा इंचीचा एक बॉक्स पाईप घ्यायचा, तो असा ठेवायचा बरोबर सेंटरला याला वेल्डिंग करून घ्यायचं. आता सेंटरला येण्यासाठी अठरा नऊ नऊ अठरा म्हणजे हे करेक्ट अशा पद्धतीने आला पाहिजे, तो बरोबर नऊच्या सेंटरला आला पाहिजे असं. ह्या पद्धतीने ठेवून अशा पद्धतीने ठेवून याला वेल्डिंग करून घ्यायचे. आता मी तुम्हाला आता हे वेल्डिंग मारून झालेलं आहे. आता हे वेल्डिंग मारून झालेलं आहे, तुम्ही बघत असाल हा टी तयार झालेला आहे. आता मेन गोष्ट म्हणजे हा टी ज्या वेळेस तयार होईल त्यावेळेस याचा मेन रोल येतो. आता हे मेन रोल असा आहे. आता हे शो शो मेन गज आहे. हा मेन गज म्हणजे आपल्याला जमिनीत रोवायचा असतो, त्यामुळे हा याला वरच्या वर न वेल्डिंग करता ह्या टीला बरोबर सेंटरला एक होल मारायचं, डायरेक्ट आरपार होल मारायचं आणि त्याच्यामध्ये हा घालून द्यायचा आहे. आता हे तुम्हाला होल मारून मी दाखवतो. आता हे बघा तुम्ही, हा गज घालण्यासाठी आपण इकडून पण होल मारले, डायरेक्ट आरपार होल मारलेले. आता ह्यो गज काय करायचा, डायरेक्ट याच्यामध्ये टाकून घ्यायचा खालपर्यंत. तो अशा पद्धतीने टाकून घ्यायचा आणि त्याला वेल्डिंग करून टाकायचं. आता हे ज्या वेळेस ह्यो गज घालून घेईन त्यावेळेस ह्यो बरोबर सरळ लाईनीत आहे का वाकडा तिकडे आहे चेक करण्यासाठी ह्या गुन्ह्याने याला चेक करून घ्यायचं. हे बघा आता ह्यो करेक्ट उभा आहे, तिन्ही पण बाजूने चेक करायचं म्हणजे तो वाकडा तिकडा असला की समजून जातो. ओके, हा करेक्ट करेक्ट फिक्स झालेला आहे. तर आता याला फिक्स डायरेक्ट वेल्डिंग करून टाका आता याला. तर चला आपला टी पण तयार झाला. आणि मेन गोष्ट म्हणजे हा नऊ ते दहा इंचाचा आपला बार हा जमिनीत रोवण्यासाठी म्हणजे दोन माणसाचं काम हा बार वाचवणार आहे आपलं. तो जमिनीत आपल्या यंत्राला पॅक घट्ट धरून ठेवतो, त्याकरता हा बार आहे. तर तुम्ही बघ बघसाल हा नऊ इंच लांबीचा बार आहे, तर त्याला इकडून पण होल पाडले ह्या बॉक्स पाईपाला आरपार डायरेक्ट इकडून पण वेल्डिंग झाली आणि इकडून पण वेल्डिंग झाली. आता याच्यावरती जी आपल्याला जे काही शो पाईप वेल्डिंग करायची आपल्याला गोल पाईप, तर तो वेल्डिंग करण्यासाठी आता हे यंत्र तर काही असं उभं राहणार नाही, कारण आपल्याला बॉक्स ज्यावेळेस हा वेल्डिंग करायची हा हा दोन इंची पाईप गोल पाईप हा वेल्डिंग करायचे, तर हे वेल्डिंग करण्यासाठी आपल्याला त्याला याच्यावर करायचं, तर हे यंत्र इकडे इकडे डुलते आता, कारण हा आता फिक्स होणार इथं, कारण हे जर नंतर लावला तर मग इथं वेल्डिंग करता येणार नाही, म्हणून साठी आपण ह्याला आधीच वेल्डिंग करून घेतलेलं आहे. तर आता हालो हे यंत्र हालू नये म्हणून साठी आपण काय केलं, एक देशी जुगाड वापरले त्याला, हे आपलं हंडा ठेवायचं किंवा डेरा ठेवायचं स्टँड आहे, त्याला बरोबर असं ठेवलं, आपलं यंत्र फिक्स झालं. आता याच्यावरती आपल्याला काय करायचे, हा गोल पाईप आहे. आता हा बत्तीस इंची बत्तीस इंची दोन इंची जाडीचा, म्हणजे याचा जाडीचा दोन इंची जाडीचा गोल पाईप आहे आणि बत्तीस इंच लांबीचा आहे. तर आता याला आपल्याला काय करायचं, याला वेल्डिंग इथं करायची, त्याला याला इथे वेल्डिंग करायची तर याची गोल बाजू आहे. तर आता ही गोल बाजू आहे ना, आता याला काय करायचं, आता आपल्याला हा सायकलचा हा याला वेल्डिंग करायची आपल्याला. आता तर आपण असा केला वेल्डिंग तर याच्यामध्ये बघा याच्यामध्ये गॅप राहतो इथे, हा गॅप राहू नये आणि हे जरा तरंगत राहते, इथं गॅप राहतोय, हे गॅप आणि हे तरंगत राहू नये याच्यासाठी काय करायचं, ह्या याला थोडं हातोडीने थोडं हाणायचं, ह्या बाजूने एक ठोका आणायचा आणि ह्या बाजूने एक ठोका आणायचा, हे थोडं चपटं होतं, चपटं झाल्याच्यानंतर हे फेसोफेस बसतं असं. आणि याला इथल्या बाजूला एक असा आडवा गोल असा एक गोल असा कट मारून घ्यायचा, सेम ह्या पद्धतीत मी केलेले बघा. याला इकडून हातोडीने चेंबवले थोडं, इकडून चेंबवले आणि ह्या यू आकारामध्ये असं एक कट मारले तिथं ह्या पद्धतीने तुम्ही बघा. तर हे बरोबर हे जे याला इथं जे गोल भाग आहे का या दोन्ही बाजूनी, हा गोल भाग भाग त्याच्यावर बरोबर त्याच्यात बसला जातो. आता हे बनवताना असं बनवायचं. आता याला काय करायचं, ही बाजू अशी वेल्डिंग करायची ह्या पद्धतीमध्ये. आता तुम्ही ही लांबकी बाजू आपल्या हँडलच्या बाजूने घ्या. तर मी तुम्हाला आता हे वेल्डिंग करून दाखवतो हे कसं वेल्डिंग करायचं ते. झालेली आहे. हा बघा अच्छा एकदम ओके झालेलं आहे. आता हे याच्यावरती डायरेक्ट आता फिट करून घ्यायचे. एवढं तयार केलं की तुमचं यंत्र निम्म तयारच झालं थोडक्यात. आता आता वेल्डिंग करून झालेली आहे आपली. आता तुम्ही बघत असताना एकदम स्ट्रेट लाईनमध्ये, आणि याला पण ह्यो ह्यो दोन इंची पाईप बत्तीस इंची लांबीचा हा वेल्डिंग करताना पण गुन्ह्यामध्येच करायचा, गुन्हे चेक करायचा फक्त याचा पण स्ट्रेट लाईन आहे का असं असं चेक करून घेतल्याच्या नंतर याचा रोल झालेला आहे. तर हे एकदम फिट व्यवस्थित झालेलं आहे. आता या स्ट्रेट लाईनमध्ये ह्या बाजूला तुमचं आता हँडल येणार आहे ह्या बाजूला, आणि ह्या बाजूला तुमचा हे येणार आहे. तर आता याला करताना काय करायचं, आता जर लेफ्ट जर आता मी उजवा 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 हात मी उजवा म्हणजे मी थोडक्यात राईट हँड आहे तर मी ह्या हातावरती हँडल घेऊ शकतो. आणि जर एखादा लेफ्टी असेल तर त्यांनी ह्या हातावरती हँडल घ्यायचा, म्हणजे जेणेकरून त्याच्या सोयीनुसार तुम्ही हँडल चेंज करू शकता इकडच्या बाजूला किंवा इकडच्या बाजूला. तर आता तुम्हाला आता पुढचं हे जोडायचे. आता याच्या पुढच्या नंतर काय करायचं, आता आपल्याला लागणार आहे आता आपल्याला ह्या हँडलसाठी हा सहा इंची बार लागणार आहे आणि शो असा जोडला जाणार आता, आणि हा आठ इंची एक बार लागणार आहे. हा आठ इंची बार इथे वेल्डिंग करायचा आणि हा सहा इंची बार असा इथे वेल्डिंग करायचा. मग ह्यो तुमचा झाला हँडल. आलं लक्षात? ठीक आहे, मी तुम्हाला हे जोडून दाखवतो आता. आता हा आपण एल जोडून घेतलेला आहे. हा सहा इंची बार आहे आणि हा आठ इंची बार आहे. आता आपल्याला आपण हे आपण याचं हे करतोय, हँडल तयार करतोय. तर हे ह्या पद्धतीने ह्या पद्धतीने इथे वेल्डिंग करून घ्यायची. बंद.
स्टार्ट.
हा, तर आता आपला हँडल तयार झालेला आहे, तुम्ही बघू शकता हँडल तयार झालेला आहे. हँडलचा रोल संपला.